सायबेरियाच्या बर्फाळ जंगलात एक अशी थरारक घटना घडली होती ज्याच्यावर विश्वास ठेवणं कठीण आहे, कारण तिथे रशियन सैनिक आणि एलियन्स यांच्यात लढाई झाली होती. तेव्हा रशियन सैनिकांना एलियन्सने दगड बनवून टाकलं होतं. ही माहिती CIAच्या डिक्लासिफाईड डॉक्युमेंट्स मधून समोर आली. पण हे सत्य आहे का? चला आजच्या व्हिडिओतून हे रहस्य उलगडूया. पण त्याच्या आधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर गोष्ट सुरू होते 1989 साली. तेव्हा कोल्ड वॉरचा काळ होता. अमेरिका आणि सोव्हिएत युनियन यांच्यात कधीही युद्ध पेटू शकत होतं. सोव्हिएत युनियनमध्ये अंतर्गत गोंधळ कमी नव्हता, त्यामुळे रशियन सैनिक ठिकठिकाणी ट्रेनिंग करत असायचे. कधी काय परिस्थिती सांगता येत नव्हतं. अशात एका नॉर्मल ट्रेनिंग डेला सायबेरियाच्या जंगलात 25 सैनिक आपापले इक्विपमेंट चेक करत होते. बर्फालेलं जंगल, थंडीचा कडाका, सगळं काही नेहमीसारखं वाटत होतं. पण अचानक त्या सैनिकांना आकाशात काहीतरी दिसलं. लांबून एक विचित्र विमान त्यांच्या दिशेने येत होतं. जवळ येताच त्यांना कळलं हे काही नॉर्मल विमान नाहीये. विचित्र आकाराचं, चकाकणारं आणि इतक्या कमी उंचीवर उडणारं ते विमान होतं की ते विमान आहे की नाही हे त्यांना कळतच नव्हतं, कारण ते UFO होतं. त्या भागात फ्लाइंग झोन नव्हता आणि असं काहीतरी त्यांनी याआधी कधीच पाहिलं नव्हतं. सैनिकांना वाटलं कदाचित हा शत्रूचा हवाई हल्ला असेल. कोल्ड वॉरच्या काळात सावध राहणं गरजेचं होतं. त्यांनी लगेच मिसाईल लॉन्चर तयार केलं आणि एक मिसाईल त्या विचित्र विमानावर म्हणजे UFO वर डागलं. मिसाईल अगदी निशाण्यावर लागलं होतं आणि UFO जंगलात कोसळलं. सैनिकांना वाटलं त्यांनी शत्रूचा डाव परतवून लावलाय, कारण इतक्या जबरदस्त हल्ल्यातून कोण जिवंत राहील. पण तरी खात्री करायला ते क्रॅश साईटवर गेले आणि त्या जागी त्यांनी जे पाहिलं त्याने त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्या जळालेल्या UFO मधून कोणीतरी हालचाल करताना त्यांना दिसत होतं, म्हणजे आत कोणीतरी जिवंत होतं. सैनिकांना वाटलं या UFO ची माहिती आपल्या हाती लागली आहे. कोल्ड वॉरच्या काळात अशी माहिती म्हणजे जॅकपॉटच. त्यामुळे ते हळूहळू त्या UFO जवळ गेले. पण अचानक त्या UFO मधून 5 विचित्र आकृत्या बाहेर आल्या. या आकृत्या माणसासारख्या होत्या पण माणूस नव्हत्या. छोटी उंची, मोठमोठी डोकी आणि डोळे इतके काळे की त्यात फक्त अंधारच अंधार दिसत होता. सैनिक काही समजायच्या आत या 5 आकृत्यांनी काहीतरी जादू केली. ते एकमेकात मिसळले आणि त्यातून एक चमकणारा, भिनभिनणारा मोठ्या फुटबॉल सारखा गोलाकार तयार झाला. सैनिक उत्सुकतेने आणखी पुढे गेले, पण त्या गोलाकाराची चमक वाढतच गेली, इतकी की ते पाहणं आणि ऐकणं असह्य झालं. आणि मग बूम, तो गोलाकार फुटला आणि एक प्रचंड प्रकाश सगळीकडे पसरला. 25 पैकी 2 सैनिक जे थोडे लांब उभे होते त्यांनी डोळे बंद केले. काही सेकंदांनी प्रकाश कमी झाला, तेव्हा त्यांनी डोळे उघडले आणि त्यांनी जे पाहिलं ते पाहून ते भयंकर घाबरले. जिथे त्यांचे 23 सहकारी उभे होते तिथे आता फक्त पुतळे होते. हो, पुतळे. आणि हे पुतळे त्याच 23 सैनिकांसारखे दिसत होते. त्यांचे चेहरे, त्यांची उभी राहण्याची पोज, सगळं तसंच, जसं की त्या प्रकाशाने त्यांना दगडात बदललं होतं. आणि तो विचित्र गोलाकार तो कुठे गायब झाला कुणालाच कळलं नाही. हे सगळं पाहून त्या 2 सैनिकांना काय करावं काहीच कळेना. त्यांनी लगेच आपल्या सिनियर्सना याची माहिती पोहोचवली. सुरुवातीला कोणालाच विश्वास बसला नाही, अशा गोष्टींवर कोण विश्वास ठेवणार. पण जेव्हा त्यांना सैनिकांच्या बोलण्यातला सिरियसनेस कळला तेव्हा रशियाची गुप्तचर यंत्रणा KGB घटनास्थळी पोहोचली.
त्यांनी त्या पुतळ्यांना आणि त्या विमानाच्या अवशेषांना मॉस्कोजवळ एका गुप्त लॅबमध्ये नेलं. तिथे काय रिसर्च झालं याबद्दल कधीच काही समोर आलं नाही. पण असं सांगितलं जातं की त्या पुतळ्यांवर एका विचित्र ऊर्जेचा परिणाम झाला होता, ज्याने त्यांच्या पेशींना दगडात बदललं होतं. सोव्हिएत युनियनला असं काहीतरी हाती लागलं होतं ज्याने जग बदलू शकत होतं. त्यामुळे ही घटना टॉप सिक्रेट ठेवण्यात आली. पण गोष्ट इथे संपली नाही. 1991 साली सोव्हिएत युनियनचं विघटन झालं. रशिया, युक्रेन, बेलारूस सोबत 15 देश वेगळे झाले. आणि जेव्हा सोव्हिएत युनियन विघटित झालं तेव्हा KGB पण बंद झाली. अशा वेळी गुप्तचर यंत्रणांचे सिक्रेट्स लीक होतात आणि तेच इथे झालं. त्या UFO घटनेची 250 पानांची फाईल CIA च्या हाती लागली आणि 2000 साली CIA ने यापैकी एक पान डिक्लासिफाईड केलं आणि त्यांच्या वेबसाईटवर टाकलं. त्या एका पानात या सगळ्या घटनेचा उल्लेख होता आणि त्या डॉक्युमेंट्स वरूनच ही गोष्ट आणखी रंगत गेली. वेगवेगळ्या न्यूज रिपोर्ट्समध्ये ही घटना छापली गेली. पण सत्य काय होतं? हे डिक्लासिफाईड डॉक्युमेंट पाहून सगळ्यांना वाटलं की ही गोष्ट खरी आहे. त्या डॉक्युमेंटच्या पहिल्या ओळीत लिहिलंय की ही माहिती टेनोपिल वेटरनी नावाच्या न्यूजपेपर मधून घेतली आहे, म्हणजे CIA ची ही स्वतःची माहिती नाही, तर 1993 साली युक्रेनच्या कीव होलोस नावाच्या वृत्तपत्रात छापलेल्या लेखाचं रिप्रिंट आहे. थोडक्यात CIA ने फक्त त्या लेखाला आपल्या वेबसाईटवर जसंच्या तसंच छापलं होतं. याचा अर्थ CIA काही या गोष्टीला पुष्टी देत नाहीये, तर फक्त सांगते की अशी एक बातमी होती. पण मग प्रश्न असा येतो की ही बातमी जर खरी नाही तर CIA ने डिक्लासिफाईड का केलं? याचं उत्तर आहे डिसइन्फॉर्मेशन स्ट्रॅटेजी. त्या काळात आपल्या शत्रूंना आणि कधी कधी स्वतःच्या लोकांना गोंधळात टाकण्यासाठी अशा अफवा पसरवल्या जायच्या. यामुळे शत्रू देश आपली आर्टिलरी चुकीच्या गोष्टींवर वाया घालवायची आणि या प्रकरणात असंच काहीतरी झालं असावं. CIA ने हे डॉक्युमेंट जाणीवपूर्वक डिक्लासिफाईड केले, जेणेकरून चर्चा व्हावी आणि लोकांचं लक्ष अमेरिकेवर असलेल्या एलियन्स टेक्नॉलॉजीच्या आरोपांवरून रशियाकडे वळावं. आणि खरंच आज 25 वर्षानंतर या गोष्टीची चर्चा होते, म्हणजे अमेरिकेचा हा डाव यशस्वी झाला. पण या सगळ्याबद्दल तुमचं काय मत आहे? रशिया आणि अमेरिका खरंच एलियन्स बद्दल काहीतरी लपवतायत का, की ही सगळी गोष्ट फक्त एक डिसइन्फॉर्मेशन आहे? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की सांगा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.